तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि डॉन लागलाय आपला दावं पकडायला, चिंगीला घेऊन चाललाय. ह्यांना निघालोय आता मी चरायला बांधायला, चरायला बांधू आपण ह्यांना आता. डॉनला अशी
डॉन तिकडं आण, इकडं आण.
ए डॉन इकडं आणि इकडं आण, त्याला काय कळतंय दावा, त्याला फक्त ती दावा धरायचं तेवढीच मजा वाटते. निघाली चिंगी. तरी म्हणलं गट्टू का नाही, गट्टूला बांधून ठेवलंय कारण की वॉशिंग मशीन बिघडली होती आपली, ती नीट करायला एक जण येणार होतं, ते त्याने फोन करूनच सांगितलं गट्टूला तेवढं बांधून ठेवा. म्हणलं बरं, मग ते गट्टूला बांधून ठेवलं, त्याच्यामुळं आज गट्टू नाही आपल्याकडं, त्याला जाऊन सोडावं लागेल. डॉन सोडा रे, सोड, बास बास.
का वैताग देतो रे तू?
हां
नको दावी वडू, चल.
काय ना चरायला, चला चला घेऊन चला. त्याला वाटतं मीच घेऊन चाललोय, आपण हातात दावी धरतो ना गायींची, तसं त्याला वाटतं मी गाय घेऊन चाललोय, त्याचा मोठेपणा त्याला लय वाटतंय. तर आपण चालू केलं आता खुरपायला तुरीतलं. किती दिवस झाले त्याला का?
दोन दिवसात होईल आज उद्या.
हां, तर तिने बी चालू केलं काम आता करायला, एका हाताने चालू आहे तिथं, एक हात आपला गळ्यात आहे. चला दोन चार दिवसात ती प्लॅस्टर निघाला आता, आणि हळूहळू हळूहळू आपले पण लगेच लगेच त्याला ताण देऊन जमायचं नाही, कारण अजून दोन महिने त्याची काळजी घ्यावी लागेल. दोन महिने कामं करायची नाही ते. तर मी त्याला सांगितलं तू काय सुद्धा करू नको, तरी सुद्धा ती माझ्याबरोबर बसलीच गावताला.
हळूहळू बसल्याशिवाय, आपण बसल्याशिवाय कामं होत नाही ती.
नाही कामं होत नाही ते, पण आता काय हो, आयुष्य आपल्याला आयुष्यभर कामच करायचं आहे. मग आता सध्याला थोडी विश्रांती घेतलेली बरी असं मला वाटतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय का बरोबरच म्हणते, पण तरी तसंच चालू केलंय काम तिने करायला.
बारक बारक उपटती गावात.
नाही माझं काय म्हणणं आहे, जरा थोडी विश्रांतीच घ्यावी आपली, हाय मिळती विश्रांती तर घ्यायची.
विश्रांतीच
एकदा एक एकदा बैल बैल कामाला झोपला की मग झोपला, असंच आहे शेतकऱ्याचं जीवनच असं आहे.
<laughs> कामाला लागली कुणी सुट्टी देत नाही.
त्याला बस जरी म्हणलं का नाही कोणी तरी होय होय म्हणणार आणि कामाला लागणार, कारण की कसं असतं हे ही हे असं चालूच असतं हे प्रत्येक शेतकऱ्याचं असं चालू आहे.
प्रत्येक शेतकऱ्याचं आहे हो तसं.
आमचं म्हणून आमचं नाही, आमच्यापेक्षा जास्त कष्ट करणारे लोक आहेत ते, रात्रंदिवसा कष्ट करणारे आहे ते शेतकरी. काय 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 चांगलं, जी कष्ट करेल त्याला देव देणार, जी काहीच कष्ट करणार नाही त्याला देव कसा देणार, असं आहे.
खुरपू नको म्हणते मला.
कामाला बसलो नेमकं खुरपायला बसलो, पाऊस यायला लागला भरभूर भरभूर भरपूर, लय मोठा नाही पण बारीक केसावनी पाऊस आहे, त्यात काम बी करू वाटत नाही काय नाही. तेवढ्यात म्हणलं तहान लागली, तहान पाणी तरी पिऊन घ्यावं, तेवढ्यात उघडला तर उघडला, असल्यात काय काम करू वाटत नाही ना. ए सोम्या सोम्या ही जांभळ आपली लई दिवस झालं पण काय फास्ट वाढा नाही, या रानाला येत नाही काय की चांगली बाबा जांभळ, पण तरी पण हळूहळू वाढल, कधी ना कधी जांभळं खायला मिळतील आपल्याला. अरे तुझी आई गेली तिकडे चरायला, तुला दूध पाजायचं म्हणल्यावर गावात खाय नको का? थांब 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 मग सोन पांढरा शुभ्र सोन आहे. होय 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 कळलं मला. परत तुरीत आलो खुरपायला तर परत पाऊस चालू झाला. आता परत घरी जायचं, परत उघडला घ्यायचं, परत पाऊस येणार. ही परत परतचा खेळ ही परत परत सारखा चालू राहतो. आबाळावर आबाळ येते आणि काम काय करू द्याय नाही आज. टिपका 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 पडतोय सारखा. पाऊस उघडला आणि गायींच्या जागा बदलल्या एकदा. ती तिथंच आहे गवतात, गवत काढते ती तुरीतलं. मी बी चाललोय तिकडं आता. आज काय एवढं कामावर बी लक्ष नाही, कशावरच लक्ष नाही. पाऊस ये जा ये जा करतोय. आता चांगलं उघडलंय, आबाळ गेला आता सगळं. आता परत थोडा वेळ जाऊन काम करू. काम करू म्हणजे आता कामच करायचं सारखं. आता काय पाऊस येईल असं वाटत नाही मला. ही जी आहे ती मिक्स आहे बघा. हिला थोडं निळसर पण रंग आहे, पिवळसर पण रंग आहे आणि पांढरा पण रंग आहे. आणि हीच बी मी आणलं होतं, हीच लावलं होतं. तर आता त्यातनं पण एक नवीन तयार झाले. नवीन म्हणजे नवीन नसतं बरं का. हे बघा, ह्यात पिवळं, पांढरं आणि निळं. आणि हीच वेल आहे गडद, त्यातनं ही गडद निळं फुलं आहे बघा. हे असं अशाच जाती तयार होते त्या. आणि आपल्याकडे एक हिरवा मूग लावला होता आपण, आणि त्या हिरव्या मुगामध्ये एक पिवळ्या मुगाचं झाड जन्माला आलं होतं. आणि त्या पिवळ्या मुगाच्या झाडाला जेवढा मूग लागला तेवढा हिने इचून ठेवला आणि ती लावला परत, आणि वाढत वाढत वाढत
आता एकरभर झाला.
हां हे असं आहे. बी गोळा करण्याची पण एक कला आहे, लय व्यवस्थित प्रपंच करावा लागतो.
बर, तुझं रे, तुझे कपड्याला टपा मारायचेत का? मारायचेत मग का
शर्टाला पॅन्टला दोघांना.
जा घेऊन मग जा तुझे तू जा.
हम्म?
लय लूज घेतले?
अगं चाळीस नंबर मोठी आहे, ह्या वेळेस मोठी आणली, मागच्या वेळेस बारकी होती.
अरे थोडं ढगळं ठेवा ठेवायचं असतं रे, काय नाही होत त्याला, तब्येत वाढत असते परत.
हा,
एवढं फिटिंग म्हणल्यावर मग कसं काय,
तुला आता ते गेल्या वर्षीच ते एवढं होता तू, त्या गेल्या वर्षीची उंची बघ तुझी किती होती ती, आणि ती शर्ट घालून आता ती लय फिट येतोय बाबू.
लय फिट नसतं करायचं.
हाही बरं वाटतंय, हाही बरोबर वाटतंय मला तुझं.
हां राहू दे, काय नको त्याला, तर काय करू नको. स्पोर्ट ड्रेस सकाळी दाखवलेलाच की हाही व्यवस्थित आहे, त्याला टिपा फिपा मारू नको. महिन्याला इंच उंची वाढते तुझी. बरं बसा थोडा वेळ, चला कामाला लागा, हटा कामाला.
ज्वाला जुपार आहे आता पटकन.
हां ये की ये, नाही तर टाइमपास तरी बस माझ्यापाशी गप्पा मारा.
तोंड बघ का तिथं.
चल चल, मला गप्पा मारा असले की बरं वाटतं. या जावा हातपाय धुवा, नाही तर हातपाय नाही बसा इथंच बसा या. तुम्ही हातपाय म्हणलं की मग तिकडल्या तिकडंच गोल. <laughs> हातपाय धुवून यायचं म्हणलं की. बरं जावा हातपाय धुवा, कपडे काढा, फ्रेश व्हा मस्तपैकी आणि परत या. नाही पर येऊन बसा इथं नुसतं या टाइमपास. पुस्तकं घेऊन या वाचायला. हम्म
तो काय ती तर बोलता बोलताच गेला. निम निम घर गाठलं.
हं, ती येतंय माघारी. या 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 चला. तर हे आले ते मेंढरवाले आपल्या इकडे. कुठलं गाव तुमचं?
बिगून
बिगोन.
जवळच आहे की राव तुम्ही, नाही लय लांबचं तुम्ही.
हा बिगून
बिगोनचं
बरं बरं बरं. किती मेंढर आहेत सगळे?
चार खांडा इथं
चार खांडा म्हणजे शे दोनशे.
चार खांड येते म्हणले.
अजून एक इकडे गेले
हा, अजून एक पुढे गेले ना.
पा एक खांडात पन्नास पन्नास असतील की.
हो
हा, शंभर एक शंभर एक शंभर सव्वाशे शंभर सव्वाशे.
हां मग हाय. होय होय बरं बरंच मोठं आहे तुम्हाला. ती पडीक बी हाय चारायला, काय कोण कोणीच काय म्हणणार नाही तिकडे चारायला तुम्हाला.
हा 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 चालतंय चालतंय.
त्यांनी घेतलंय ना
ते त्या मेंढ्यावाल्यांनी घेतलंय ना?
काय कोणी घेतलं नाही, काय नाही काय नाही.
नाही का?
माझं नाव सांगा त्यांना, कोणी काय केलेलं नाही.
बरं.
हां
ते मामा कुत्र बोला ना तुमचं एवढं तेव्हा काय नाही तर मेंढ एखान मेंढ काय करीत पण ते काय होतं धरलं की एखान गचक्याने आत काय बी वाटत
काय करत नाही कुत्रं ते. ए डॉन इकडे या, डॉन. हां इथं आमचं गट्टू आहे, ही शान आहे, ह्याला नाही कळत आहे ते डॉन.
हे नाही हे हुशार आहे ह्याला हे नाही अजिबात काय करीत असले.
हां त्याला बोलू तुम्ही.
हा ती काय मेंढ्यात ताणते ते काय पळालं की चावाय नाही पण ते असं गचक्यात झालं जा असलं गेलं की मोडलं की त्याला काय तवा.
ए डॉन चल इकडं. ते चावत नाही बरं का, उगा ती मजा करतय. हां बरं बरं.
त्याला काय झालं लगेच यायला
बिग वन, बिग वन म्हणजे बिग वन मधलं कुठलं गाव नेमकं?
इकडं पा स्टेशन जवळ.
बिग वन स्टेशन जवळ.
हम्म.
बरं बरं बरं. काय नाव तुमचं?
बरकडे.
बरकुडे.
हम्म.
बरं, ते म्हणजे पहिल्यापासूनच चालू आहे म्हणायचं तुमचं हे मेंढर.
हा, पहिल्यापासूनच हे जवळजवळ ब- दोन तीन पिढ्या झाल्या.
तुमचं आजोबा पंजोबा दोन तीन पिढ्या झाल्या.
हम्म.
बरं. आता कुणीकडे जायचं असंच फिरत?
आता असं दिवस काढायचं पाहुणे.
हां जिकडं मिळेल तिकडं वाट.
हा, जिकडं मिळेल तिकडं.
हम्म. लय खडतर जीवन बाबा तुमचं. हा?
लय अवघड आहे या चित्राबामुळं.
आता हे फवारण्या ही निघल्या ते त्याच्यामुळं मेंढराला बी लय ता ताणतणाव होतोय लय.
हा, आता झाडं तर मामा इकडेच येते एवढ्या ह्या कोपऱ्यात तिकडं.
हा नाही हाय पण इथं आपल्या गाईला बी लागते ना चरायला.
आता गाईला समजा त्या आधीत एवढं ठेवलं असतं या काठीपासून तिकडं पलीकडं.
घा गाईला गाय आपल्या गाय आहे त्या. तुम्हाला मी देतो, तुम्ही नका काळजी करू. तुमची मेंढरं दोन दिवस जगवली मग झालं का नाही?
चालतंय का आम्हाला बघा, तुमच्या दोन तीन दिवस जरी निघलं ना तुमच्या रानात इथं तरी काय अडचण नाही आम्हाला.
हां हां बरं, तुम्ही नका काळजी करू. तुम्हाला पाण्याची आता लाईट आहे तर पाणी फिनी भरायचं असलं भरा, परत पाणी नाही.
आता गबाळ येस तर गबाळ आली की मग लाईट किती वाजता जाते पाण्यात?
लाईट आता जाईल पाच एक लाईटीचा टायमिंग बरं मी बघतो लाईटीचा टायमिंग. तसं पाण्याचं बरं का दुसरं प्यायचं पाण्याचं जरा थोडंसं इथं वांदा आहे.
हा
बाकी जरा वापरायला हे पाणी तिथलं म्हणजे हाय चांगलं, पण प्यायला जरा अडचण आहे पाण्याची इथल्या.
हा, प्यायचं असं अडचण.
तुम्ही किती जण भाऊ?
ठीक आहे जण.
तिघ जण का? त्यातलं तुम्ही मै मेंढरावर असता,
हा, दोघं जण मेंढरा आणि एक घरी असतं.
शेती करता.
हम्म.
शेतीत काय काय करता तुम्ही?
ऊस आहे, बाजरी आहे.
ऊस बाजरी. रान किती आहे तुम्हाला काय?
रान आपलं साडेचार एकर आहे.
बर.
उगं हे बोलून काय करायचं आहे थोडकं या.
हा ना नाही साडेचार एकरात सगळ्याच भागत नाही आपलं. मेंढराच बरं पडतं का हो?
नाही बघ, हा मेंढराचं बरं घ्या की.
घेऊ काय मेंढर मे बी? <laughs> मेंढर चारायचा दिवस राहिला नाही तर पहिल्यासारखं. पहिलं पडकं होती का हो?
नाही राहिलं.
पडकं होती, शेती लय नव्हत्या, पडीक रानं फारेस्ट असायची, झाडवाना असायची.
हम्म. लय.
आता कसं झालं, आता शेती करायला लागले लोक.
मला एक किटली असली तर वाईट भरून दिलं तेवढं गडीन ती पोर गेले तर आणली.
बरं बरं बापू ह्यांना आण पाणी एक अजून कॅन आणू आपण अजून, केटली कळशी काहीतरी असलं तर दे सगळ्यांना पाणी. पाण्याचं इथं कसं पाण्याची जरा प्यायच्या पाण्याची अडचण आहे, बाकीच्या पाण्याला नाही इथं.
हा, पाण्याचा प्रॉब्लेम, प्यायच्या पाण्याची अडचण, दुसरं काय दवा वापरायचं का आवडीचा.
हां, प्यायचं पाणी वापरायचं काय नाही अडचण. आता हे तुम्ही असं कुणीकडे जाता फिरत फिरत?
खाली नाशिक जातो आम्ही.
नाशिककडे जाता?
हम्म.
बरं, कोकणात ही जात नाव का?
नाशिक, औरंगाबाद. कोकणात पहिले जात होतो, आता कोकणात बी राहणे राहिले नाही.
मग का बंद केलं? राहील नाही का?
हम्म.
डोंगर हे आहे ती की चढाय?
डोंगर आहे तर पण फारिस्ट, आणि त्या डोंगरात उन्हाळ्या दिवसाचं काय दवा खायला.
हां, उन्हाळ्याचं नाही, ह्या दिवसात जायचो.
ह्या दिवसात त्या टिकत नाहीत पाऊस.
पाऊस पाऊस उघडला की जायचं तिकडं
तुम्हाला सांगतो, पाऊस तो उघडतच नाही दहा ह्याच्यापर्यंत, दसऱ्यापर्यंत.
दसऱ्यापासून तर पुढंच मग तुम्हाला
हा, तिथनं पुढंच
केटली करायची नाही की कशात द्यायची पाणी?
कळशी पिळशी बघ की असली तर.
असे.
बाटली देऊ का?
हा
तर संध्याकाळचे टाईम आहे, अजून मेंढर चरते ती ह्यांची, इथं बसले ते मामा हे. पावसाचा जरा अवघडच असेल तुमचा.
पावसात लय हाल होतात आम
काय काय जण कागद असा हा वरण शेड बनवल्याने करते ती की.
का नाही, आम्ही कागद आणलेला आहे ते मोठा कागद आहे ते दियाचं मग ते पण ते असल्या वावरात नाही जमत.
हां, मग जरा थोडं ही लागतं त्याला.
त्याला निपली असली ना माळ रान मग चौकून पा का पाणी काढून द्यायचं आणि मग ते पाणी जात नाही. असल्या द्रवण बसतात ते आमचे पालाचच नाही होत.
हां,
ते मग
शेरड बी तुमची शेरडाची जात कुठली हो? मोठी मोठी शेरड आहे ती.
कोल्हापुरी कोल्हापुरी हम्म बिट्टल मधली काय.
हा, कोल्हापुरी. कोल्हापुरची शेरड मोठी मोठी असते ती का?
हम्म मग ह्यात काय पावसाची बी दम काढतात, उन्हाची बी काढतायत, म्हणजे अशी ती आवणी जात नाही.
हां हां हां. आता आम
यांना एक चरत नाही, अशी चारा खात नाही आमची.
आता ह्याच्यात तुमची दोन तीन जातीचे आहेत, काय काय जणांचे कान लांब आहेत,
हा काय काय जे बारीक आहे इथं असं.
काय काय बारीक आहे.
हम्म देवाचे देव बाकडे असल्याने होत्यात तसे काही.
हां हां हां. पावसा पाण्यात जरा थोडं हालत आहे
पावसाचं नाही आम्ही थांबत इथं, आम्ही निपलीला कुठं तरी निपतो माळाव.
माळाला.
नाही तर पावसाचे म्हणलं की असे बकरी रातभर जर रवली ना अशा चिकल्या होत्यात, नक्या फुटत्यात.
हम्म, नक्या फुटते ते.
फुटल्या की मग त्या चे- झाल्या की ते फाकत्यात नक्या निसतं की ते कशाचं औषध अशी काय काय ते काय लंगून लंगून जाम झालं आलं ते लंगत नाही त्या बकरी काय ते मुळे.
काय औषध करता त्याला मग? हां हां. ते रोगराई येते का तुमच्या?
नाही नाही रोग नाही. आता हे वात मोर आता हे पाऊस कसं आहे, खाया नसलं की झाली आता आता रात पाऊस असला की आता आपल्याला एवढा चिखल लागतोय पेंडल, तर मग त्यांच्या पायातनं फिट होतो, आपण काढतोय मग त्यांना काय काढता येते, आपण काढलं असं होतं ना त्या रानात.
होय की होय की होय. हां, काढा येत नाही. होय की.
आणि माळ रानात चिखल लागत नाही अजिबात.
माळाला नाही लागत शकत.
आता हिथं कधी यायचे, कधी स्वयंपाक व्हायचा तुमचा?
स्वयंपाक आता इथं आल्यावर ना होणार, पाणी आणणार, मग त्यांचं अजून आम्हाला अर्धा तास लागणार त्यांना जुळायला ते बिछाना समजा.
हां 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 हां
ते मग परत कागद द्यायचं मेंढ्याला.
हां.
ह्याला नाही म्हणजे लगेच नाही देत, मोठा पाऊस आला ना मग देतो ते मोठा मेंढ्यांना.
मग कागद द्या.
आणि असं आता आमचा इथं ते आमचं सेपरेट पा पालावलं असतात ना बिराडावलं वरलं ते बारीक असते, ते लय मोठा नाही ते कागद.
हां हां हां. आहेत ना,
तो दादा अकरा अकरा हजाराचं येतं ते एका दोघाला देताच येत नाही, दोन चार माणसं धरायला.
धरायला लागते ते ना, वारं त्यात सुटलं की मग अपदा,
हा ते मग आज बा मग ते असल्यात लगेच उपटून जातं आणि माळाला ठोकलं आणि पियाक राहतं मग.
मग राहत असेल. हम्म.